दोघांना थंडी वाजलेली आहे.
आपले पण कपडे असे धुवायचे, ते असेच टाकलेले असतात ना, तर ते असं हे बघ, हे बॅग आहे. तुमच्या चावी.
अरे रे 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 रे, गुड नाईट. लाईट बंद करा.
पंखा पण बंद कर.
बघा, मी एवढा एक्साइटमेंट असतो ना तुमच्याशी बोलायला, तुम्हाला सर्व दाखवायला. तुम्हाला एक दाखवतो आज आज भाईनी जेवायला काय बनवलं तुम्हाला दाखवतो. भाई काय बनवलं दाखवा. आज स्पेशल काय बनवलं आहे सुनेसाठी? वा वा, हे बघा, हे तुम्हाला दाखवतो, हे माझ्यासाठी बनवलंय भाईनी. आणि काजलला बटाटा आवडतो म्हणून काजलला बटाटा. आज काजलने रिक्वेस्ट केली होती की बटाटा दाखवायला, बनवायला. आणि शेंगदाणे आणि
शेंगाची शेंगाची भाजी,
नसाला टच झाली ना, बदला चालू झाली.
ही आमटी, ही चवलीची भाजी,
आमटी आणि क्या बात आहे, तुम्ही सर्व केला?
हा,
तिला
अरे वा. आणि
आणि तो भात,
होती गोळ्या पण गोळ्या तिने
आणि हा दुसरा भात, एकच भात केला.
एकच भात. हा भात केला.
हा वा वा वा, छान.
मग ते
हा दोन भात नाही केले, आज एकच भात केलेला आहे.
आणि त्याच्या वरची आहे ती पण किडलीच आहे, ती पण डॉक्टर बोलले काढायला.
अरे बापरे.
फक्त ती नसाला टच नाही झाली, पण तो बोला होईल पुढे जाऊन.
हा.
किती दिवसाचा विजा होता बदलापूरचा? हा विजा किती?
आल्यापासून तर जाईपर्यंत.
आल्यापासून आठ तारखेला आलो आहे आणि मॅडम जी नऊ तारखेला गेली आहे ती आज आज आजची गाडी आहे संध्याकाळची.
हा. ते आज गाडीत बसायला आली.
अरे
आज सव्वीस सव्वीस सत्तावीस सव्वीसचीच गाडी आहे, सव्वीसला आली आहे बघा.
कधीची आहे?
हा.
बरं आहे का आई?
मी तुम्हाला काय सांगतो,
आणि वहिनीचं आई तिला फॉरेन आणायचं होता.
तिचं ते दाढच आहे ना, दुखतं.
हा आमचे जे डॉक्टर आहेत ना, आमचे जे स्वतः स्वतःचे डॉक्टर असं म्हणतो, दाताचे एकदम छान डॉक्टर आहे. मम्मीचे सर्व दात बी तिकडेच आम्ही रिपेअर केलेले आहेत.
हा, आता आम्ही पण तिकडे केला, गौरी शंकर आहे ना तिकडे.
होय.
तिचे टाके काढायचे आहेत बुधवारी.
आता दिलू तुम्हाला दाखवतो बघा,
टाके काढ.
उद्या पाहिजे.
आवाज करते
टाके मारले बाई.
अरे लय पेशंट डॉक्टर आहे तो हे.
भाई, एकदम हेल्पफुल आहे तसे बघा.
नाही, रेग्युलर आहे ना.
आणि आमची दिलू दाखवतो. काय झालं दिलू, काय झालं पिल्लू?
ते तिला थोडस हे
तुम्हाला बघा, मी अजून मी बॅग पण नाही काढली आहे, बॅग माझी काढून ठेवतो. ही बघा माझी न्यू बॅग आहे ही, न्यू बॅग, न्यू बॉटल.
दाढ काढली ना हे
आणि त्यासोबतच आमची दिलू दाखवतो. काहीतरी म्हणते दिलू. काय झालं दिलू,
नसापर्यंत ती हे झालेली दाढ टच.
काय बोलते? कोण आहे? बाहेर जायचं आहे? इथे जायचं आहे, इथे जायचं आहे, बंद करू, झोपायचं आहे. ती कधी कधी काय काय मेसेज देते ना, ते आपल्याला समजायला पाहिजे.
पप्पूला
पण आता हे बंद केलं ना, मग ते आता गप चूप इकडे बसणार बघा. म्हणजे ते पडदा बंद कर असं म्हणत होते इकडे येऊन.
उघड पाणी.
अजून भात खायला
लाव तिला हात लाव.
लावला ना.
पा पाहिजे दिलू, पा पाहिजे माझ्या दिलूला, पा पाहिजे, पा नकोय दिलू. शानी आमची दिलू ना, छोटीशी दिलू. आमच्या दिलूसारखी कोणाच दिलू नाही आहे. तुम्हाला आमच्या दिलूची हॅबिट सांगतो, कधी जेवणात काजल येते का सांग.
नाही.
ती वाटली आहे.
तुम्ही मच्छी खा, मटन खा, काय काय एक्सवाय झेड खा, कधी आमची दिलू येते का जेवणाच्या ताटात?
कधीच नाहीये.
एवढे मांजरी बघितल्यात नुसत्या हावऱ्यासारखे इकडे तिकडे.
होय.
आमची दिलू एकदम शांत आहे, फक्त तिला पा पाहिजे, पाणीचा ग्लास पाहिजे.
पाणी पाहिजे. पुढ्यात येते पण पाण्यासाठी येते.
पाण्यासाठी येणार बस, बाकी तुमच्या तोंडात काय म्हणजे घालणार नाही, कारण तिला माहिती आहे सर्व ऑर्डर तिच्यासाठी असतात.
हा. होय.
फिश बिश फिश टुना फिश इथे दोनशे रुपये तीनशे रुपये असू दे, पण आम्ही तिच्यासाठी आणतोच, कधी विषय नाही काढत की नको.
बांगडे पण किती महाग असतात, पण तिच्यासाठी आठवड्याचे शंभर रुपयाचे ठरलेलेच आहे. आणि आता महाग झालेत म्हणून दोनशे रुपये.
हो, आठवड्याचे आठवड्याचे दोनशे, महिन्याचे आठशे रुपये झाले.
आठवड्याचे दोनशे रुपये. हा, आणि कॅट food असतो ते वेगळा.
ते सतराशे रुपये महिना वेगळा, म्हणजे महिन्याचं सतराशे रुपये बाराशे रुपये म्हणजे तीन हजार रुपये हे आम्ही दिलसाठी टाकतो महिन्याचे खाणं.
ते महिना वेगळा. होय.
म्हणून ती शांत आहे एकदम व्यवस्थित, आणि तिचे स्वभाव चांगला आहे.
होय.
बाय पाणी पिलं? आईस्क्रीम खावा ना बाई तुम्ही, नाही पियायचं आईस्क्रीम.
जेवल्यावर खा. तु तुझं पाणी आहे.
तुम्ही जेवलात नाही?
नाही जेवायचं.
नाही, आम्ही वाट बघतोय. मी बाहेर गेलेली राऊंड मारायला, तेवढ्या ते साफसफाईवाले आले, मग मी आतमध्ये आली.
हा.
आणि तुम्हाला एक माझ्या आमच्या या टॉवरची तारीफ करतो, भरपूर सुंदर, भरपूर चांगलं, वन ऑफ the चांगला टॉवर, एकदम छान वाटलं, एकदम मस्त आहे एकदम,
तर ते
सगळे सोयी.
सर्व सोयी. आणि जवळपासच खाली गेलात की दोन पाच मिनिटावर मार्केट रवी क्रोलीचा, भरपूर छान आणि एकदम छान, एकदम मस्त.
होय.
काय रे काजलला गाडी लागली काय? अरे आमची दिलू आली बाहेर. हे बघा दिलूचे दाणे बिणे ठेवलेले असतात, माशी खाते ती. तुला गाडी लागली? वा वा, मग तुझ्याच नशिबात होतं
गाडी लागली.
पी बसून पी.
पाणी. बसून पी, बसून पी. हे बघा मी आपण दिलेला ड्रेस कसा वाटला?
माझ्या बहिणीने दिलाय.
हा नाही खरं, ही जी बहीण ना पूजा आहे ना, हिला कधी पण घेत गेली ना की ड्रेस बीस एकदम व्यवस्थित घेते बिते, एकदम छान कलर छान आहे.
हो. छान आहे कलर.
तिची चॉईस मला भरपूर आवडते अशी ड्रेसची.
अजून एक आहे.
हे आणा इकडे आणते सर्व, इकडे आणि सर्व इकडे आण. भाईच्या समोर ठेव. भाई बघा काय काय आणलं बघा. एक बॉटल तुम्हाला घ्या त्यातली,
कशाला?
असं तिने आणलं स्वतःच्या ह्याच्याने.
काढू.
मम्मी पकड, हे ठेव खाली. आता तुम्हाला दाखवतो अं, काय काय तिने शॉपिंग केलेलं आहे तिथून. फोन आला तिथं, जाऊ द्या. एक एक काढा भाई. हे बघ काय आणलं मम्मी, हे बघ हे काय आहे सांग काय आहे.
लादी पुसायचं ना?
Handwash, handwash.
Handwash.
आणि हे बघ आपल्याला पापड लागतात ना, ते पापड आणलेले सर्व हे ॲक्च्युली.
होय होय.
आणि हे बघा तीनशे रुपये मोठी आहे, पण तीनशे रुपये किलो मोठी.
लसूण कशी होती तिकडे? हा.
हे हे आपलं बाथरूमला लावायला आपल्या होमस्टेला, हे होमस्टेला, हे आपलं एअर फ्रेशनर आहेत ते पण लिक्विडवाले आहेत, लिक्विडवाले.
हा. हा.
आता हे दो आणलेत, अजून आणले तर तिकडे.
ही एकच आणला.
ती एक बॉटल आहे, हे बघा दोन बॉटल आणलेत. आता कितीला काय पडलं ते काजल सांगेल. हा ती ट्रे उघडा भाई, ट्रे उघडा, तो पैशात ना काढा.
ट्रे.
एकदम छान.
हा, मस्त आहे.
मी पण काढू.
थांबा देतो. ह्याच्यात ह्याच्यात आहे ना सर्व खाऊ.
हे पाण्याला ना.
आणि मला वाटतं काजलला जे मी पॉकेट मनी देतो ते काजल सर्व सामानच घेते वाटतं. मग काय काजल,
जत्रा होती ना गणपती.
जत्रेत जत्रेत मग काजल काजलच्या अंगात आला मग जत्रेत.
कधी झाली ती?
ती झाली बघ माघ महिन्याची.
हा माग हे मा मागील
हे बघ काय घेतलं मम्मी, एक दोन चहासाठी हे.
जग मस्त आहे.
हे काय माहिती का, हे आपले डस्टबिन बॅग.
डस्टबिन बॅग हा पडली बघ.
आता तुम्हाला होलसेल रेट सांगतो. आता हे बघा इकडे डस्टबिन बॅग, हे मीडियम साईज आहे, forty eight centimetre into fifty three centimetre.
नाही, हे डब्यात डब्यात कचऱ्याच्या डब्यात
कचऱ्याचं कचऱ्याचं पिशवी
ह्याची होलसेल प्राईस सांगतो, जे मला उल्हासनगरला पडलं, मला हे शंभर रुपयाचे चार पडले, म्हणजे पंचवीस रुपये एक पडलं बघा.
पिशवी टाकायची. हा, दोन आहेत.
आणि ही जरा भरपूर असतं ह्याच्यात, थर्टी पीसेस आहे, थर्टी पीसेस.
आता ते टेम्पो जाणार आहे ना.
तर तुमच्याकडे कितीला पडतं ते तुम्ही बघा, ह्याच्यापेक्षा स्वस्त पडतं का ह्याच्यापेक्षा महाग पडतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला शंभरला चार पडले. मला वाटतं रत्नागिरीला मी घेतोय शंभरला तीन देतात, मला असं वाटतंय.
तिची कौलं मग.
नाही, हे रत्नागिरीला घेऊन जायचं. ओमकारचे नवीन टी शर्ट्स वगैरे ते घेतलेत ना, तर त्याच्या आत ठेवायचं.
हा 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 ते
हे काय घेतलं
हे लॉन्ड्री बॅग आहे. म्हणजे आपले पण कपडे असे धुवायचे ते असेच टाकलेले असतात ना, तर ते असं हे हे बॅग आहे. ह्याच्यात ठेवायचं, त्याच्यात ठेवायचं.
ह्याच्यात? मग ह्याच्यात आपले कपडे का गेस्टचे कपडे?
नाही, फक्त आपले धुवायचे कपडे, Laundry bag.
धुवायचे कपडे त्याच्यात ठेवायचे.
Okay.
Bedsheet आहे ना.
हा, हे दोन बेडशीट घेतले डबल. कितीला बोल?
हे दीडशे दीडशे रुपये. मोठे डबल आहे का सिंगल आहे?
डबल आहे.
बरोबर बोलला ना?
मी तुला सांगितलं ते कारण की
<laughs> आणि इकडे सर्व
राईट.
हे कशासाठी घेतले? गावाच्या घरासाठी का?
हा, गावाच्या घरासाठी.
वा छान छान.
आणि हे घेतलं बघ आसन, देवपूजा करतो ना तू, तर ते बसायला पन्नास रुपयाला एक.
हा का?
हा, हे बरं आहे, चांगलं
हा.
नाही.
आहे.
मग एक एक काम कर काजल, एक आहे ना एक भाई तुमच्यासाठी ठेवा बसायला बिसायला असेच.
हा, एक
एक नाही,
तुला हवा ना.
मला नको, ओमकारला एक.
एकच मला एकच लागतं, मी कुठे बसणार आहे.
तुम्हाला एक घ्या, ओमकारला एक.
एक तुम्हाला घ्या. तुम्हाला कोणता कलर आवडला यातला? लाल
घे.
तुला पाहिजे तर.
हा आवडला?
नाही, मला नको रे.
हा घ्या तुम्ही, हा तुम्हाला बसायला घ्या, कारण भाई असे कधी पण कुठे पण बसतात ना असे.
हे कसे पडले?
ते शंभरला.
शंभर पडले ते.
नाही, शंभरला चार.
काय? हा, ते बरं.
हे हे खालचे
हा,
बरोबर आहे, म्हणजे तोच रेट आहे मग.
मॅट.
नाही चांगलं.
आणि आपल्या बघ.
हे पापड ना.
त्या मॅटचा तुम्हाला मी दादरचा त्या मॅटचा दादरचा रेट सांगतो, बावीस रुपये अठरा रुपयाला एक मॅट पडतो तो, तर
हे कुठून आणला एवढं सुंदर? मस्त आहे.
एकशे वीस.
पंचवीसला त्यांचा फायदा हवा त्यांना ना.
एकशे वीस ला.
बरं आहे.
हा, वन एट्टी बोललेला आणि कमी करून एकशे वीस.
एकशे वीस ला मस्त आहे.
मग हे फक्त सिल्वर रूमसाठी जाणार आहे.
हे ज्यूस वाटतो ना.
हा, छान आहे.
हा.
हा, धंदा लागला मला.
हे काय माहिती आहे का भाई, हे बघा, हे वालं डेटॉल आहे, एक एकशे ऐंशीला पडले बघा, हे साडेचार लिटर आहे.
हे पापड.
आणि आपण जेव्हा घेतो ना तर हेच घ्यायला गेलं साडेचारशेला पडलं असतं.
हा
तर हे एकशे ऐंशीला डेटॉल फ्लेवर आणि हे लाईम फ्लेवर एकशे ऐंशीला, म्हणजे सर्व एकशे ऐंशीलाच.
हे वर पापड.
हा हा.
उल्हासनगरला गेलोच होतो ना.
दोनशे रुपयाचे.
चार बांगड्या
काय ते
जत्रेमध्ये
ब्रायडल का ब्रायडल का
मम्मी, हे हिला शोभणार, हे तुला नाही शोभणार.
मस्त आहे.
ब्रायडल काय
नाही, मी मस्करी केली. मला नको.
तिला आता पण शोभतील ते. घाल ते काजल, घाल.
झालं आता ते.
नको, चांगले काय असेल तर.
हा,
आणि हे आम्ही खाल्लं बघा, भरपूर छान आहे हे royal ice cream fine dine उल्हासनगरचं.
त्या गावी जाताना घालायचे.
गावी जाताना नाही.
भाई आवडलं तुम्हाला दिलेलं ते?
ट्रेन मध्ये झोपायचं तर.
कुठे आहे ते प्लेट?
हे बघ इथे.
खावा ना ते.
खावा ते.
एक पीस खाल्ला, दुसरा पीस दिला आणि मम्मीला पण दिला. भरपूर छान आहे ना हे?
मस्त आहे, बाद झालं मला. दुधाचं आहे ना.
हम्म, एकदम छान आहे एकदम ते, मस्त. बघा इथे माझं जेवण ठेवलं आहे. आणि ही बघा, सर्वांना नमस्ते. आम्ही चाललो आता रत्नागिरीला. या काजल आतमध्ये, काजल आलेली आहे. चला,
बाय.
दिल्ला सांभाळ हा.
वाजले किती तुम्हाला दाखवतो. भरपूर गडबड होते तशी निघताना. वाजले किती? घड्याळ बंद झाला की काय? सव्वा अकरा झाले सांगतो. आणि आमची गाडी पनवेलला आहे. बारा चाळीसची गाडी आहे. गोवा संपर्क क्रांती गाडीचं नाव आहे. वन आणि गाडीचा नंबर माहीत नाही, बघूया नंतर मोबाईलमध्ये. आता आम्ही चाललो Vikhroli to Panvel direct. Ready आहे? तुम्ही म्हणता ना आम्ही रिझर्वेशनने कसं ट्रॅव्हल करतो, थोडंसं ॲडजस्ट करावा लागतो. बघा तुम्हाला ड्रॉप टाइम दाखवतो. आता बारा वीसला आम्हाला ड्रॉप आहे. आजची तारीख बघा सव्वीस फेब आणि साडे अकरा वाजले बघा. बरोबर पनवेलला जायला एक तास लागतो इकडून आपल्याला.
हा कोण आहे? Who is he?
हा माझा पास्ट आहे.
आणि तुझा प्रेझेंट दाखव.
प्रेझेंट बघू नका, प्रेझेंट दिसला की तुम्हाला पोट दिसेल.
सध्या काळोखा झाला.
बघा इथे किती वाजले, साडे अकरा. तरी तुम्ही ट्राफिक बघा मुंबईला किती असतो. मुंबईचा ट्राफिक बघा तर रात्री साडे अकराला पण केवढा आहे बघा. हे आपलं पनवेल आलं बरोबर बारा वीसला. हे का मी, काजल आणि मम्मी. आपली गाडी बघा तिकडे लागली आहे one two four five zero Chandigarh Madgaon junction. Platform number लावला नाही अजून. आणि पनवेलला गर्दी बघा. हे बघा आमची गाडी आली.
हे बघा, ही आमची क्लास आहे. म्हणजे दोनच घ्या पहिला, एक आणि दोन, एक दोन एक दोन. ह्याला बघा रीडिंग लाईट आहे. लाईट बंद केली की गेली.
आमचं बघा काय चाललंय ट्रेन मध्ये.
वा वा, किती वाजले?
लोकांची बसायची घाईने आमची खायची घाई.
लोकांना झोपायची घाई आणि आम्हाला खायची घाई झाली. One thirty six. कसं चाललंय डिनर?
मस्त.
वाजले किती बघा, दाखवतो तुम्हाला. पूर्ण गाडी दिसली बघा. वाजले किती? Six forty eight. लोकांना थंडी वाजलेली आहे. बंद करा. भरपूर आमचा कोच थंड होता,
एसी कोच ना.
भारी पडला एसी कोच. या गाडीतून यायचं असेल ना तर एका माणसाला जागा पाहिजे राहायला, नाही तर माणसं झोपत जातील. बोक्याला थांबले होते म्हणून मी उठलो,
नाही तर गेलो असतो आपण.
नाहीतर गेलो असतो पुढे.
काय गावी
चष्मा पाहिजे? किती वाजता पोचलो? सकाळी सहा पन्नास. ते भोकेलाच गाडी जास्त थांबली होती क्रॉसिंगसाठी.
चष्मा कुठं
बॅगेतच ठेवलाय, हे बघ ह्याच्यात ठेवलाय. आम्ही आलेलो तीच ट्रेन परत गेलेलो. चालू ऐकलं काय? बस बस, चला आलेलो आहे. येस.
आली बुबू आली बुबू आली.
बालू
हे बघ इकडे दोघे.
कुबू, अरे रे रे रे, दे त्यांना पैसे दे.
हो.
आणि बघा एकदम सुंदर काम झालेलं आमच्या इकडे, रस्ता बनवलेला आहे. वा
ए, नको लागेल बुबू.
मस्त. दिलेत पैसे?
पन्नास ना.
दीडशे दीडशे. अरे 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 फाडाल ना, अरे अंग फाडाल.
ऐ मारीन.
ते नको लागतील ड्रेसला, मी माझे लावले नाही.
वन फिफ्टी दे, वन फिफ्टी दे.
हा हा दिलं.
मस्त ना.
मस्त. आता तर आता पूर्ण शहरासारखं केलं. पटकन बुबू बुबू,
ओंकार चावी, ओंकार चावी.
अरे रे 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 रे,
काय आहे काय?
चला चावी ना, हे घ्या आपली चावी.
ये आती आती आणि गेट बंद कर.
आमची गाडी बघा इकडे ठेवली आपली गाडी. हे आपले बुबू
दोघं मस्ती कर. ए तेव्हा बॅगवर पाय देऊन ओंकार, बॅगवर पाय देऊन ते ये खाली ना.
पूर्ण शर्ट पॅन्ट पूर्ण पॅन्ट बिंट खराब केलं. तर तिकडे ही माझी ॲक्टिवाची चावी आणि आपली स्विफ्टची चावी. आज जात नाही कुठे, गाडी बघतोय थांब. इथे एक आपली गाडी ठेवली आहे आणि इथे आपली गाडी ठेवली आहे. ओके, आपलं पाणी भरलेलं आहे सर्व व्यवस्थित. चला पाणी भरलेलं आहे तर पाणी वरती सोडूया आपण. ओके, आणि तुम्ही बाजूला बघा एकदम मस्त करूया. काजल हे बघा मी सुकली आहे, पण गाडी काय आपली चालू होत नाही. तर गाडी दहा वीस बघा काय बोलते, गाडी चालू होत नाही. आता दहा पंधरा मिनिटं नाही होणार चालू ती गाडी. बघूया ना आपली.
कवर धुवीत नाही, चुरतो मग.
पण एक छान काम झालं इकडे येऊन. गाडी तर बघा आहे आपली, पण आपला रोड पण बघा किती मस्त केलाय. वा एकदम छान. त्यांनी रोड असा पुढे नाही घेतला मग मी आपल्याकडे त्यांनी, हां आपण असं घेतलं असं, त्यांनी कसं घेतलं बघ तिकडे.
हा, ते आपण असतो तर घेतला.
चला गाडीत बसलो. आता गाडी जरा आपली ऑन करून बघूया. भरपूर दिवसांनी हे टाकलं आतमध्ये, हे झालं इंजिन चालू. वा, ह्याला म्हणतात गाडी. बरोबर आठ तारखेला गेलेलो आणि आज सव्वीसला आलोय, म्हणजे वीस दिवसाचा गॅप आहे, तरी गाडी एकदम व्यवस्थित चालू झाली आपली.
काय कुठे चालला?
ये बघूया नवीन रस्ता बरोबर बनवलाय की नाही आपण बघूया ना.
त्याच्या आईला मी झोपायचं इथे बघते.
आता काजल चाललेली झोपायला.
मग काय.
वा वा, मस्त वाटलं गाडी चालवून. मला सर्वात जास्त एक्साइटमेंट इकडे येऊन होती आपल्या बुबूंना भेटायची आणि आता नंतर कारची.
हो.
तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन, आपल्या गावी येऊन कसं वाटलं? वा, रस्ते बिस्ते बनवले, स्मूथ चालली गाडी आमची. नाही तर धाड धूड धूड धाड धूड धूड चालूच नुसत्या गाडीचा.
आता आपल्या गेस्टला पण यायला बरं ना, बाय रोड येतात ते.
हा, तुम्हाला पण यायला बरं आणि तुम्हाला आणायला पण बरं आणि तुम्हाला तुम्हाला पण छान वाटेल इकडे आणलेला. हो बाबा, चांगलं चांगलं वाटतं.
तो
आता दूध घ्यायला आम्ही तीन किलोमीटर चाललो आणि तीन किलोमीटर परत येणार आहे, विचार करा. तर आम्ही सक्सेसफुली इकडे येऊन कार पण चालू केलेली आणि बाईक पण, ॲक्टिवा पण चालू झाली. आता मला फक्त वरच्या दोन्ही रूमच्या चावी दे, गोल्ड आणि सिल्वरची चावी दे. झोपायची रेडी? झोपायला रेडी तुम्ही?
त्यांना बिस्किट काय पाहिजे?
गोल्ड सिल्वरची चावी दे मला. फुफू चला, हे घेऊन जा. वाटा वाटा एक दुसऱ्याने वाटा घ्या, तिकडे घेऊन जावा. भरपूर दिवसांनी ते बिस्किट्स खातात आहेत. तिथे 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 ह्याची सवय, भरपूर दिवस बिस्किट खातात पण सवय गेली नाही दुसऱ्याच्या ताटात काय बघायची. बघा त्यांचे स्टॉक आम्ही आणून ठेवलेला होता. हे बालू, हे बालू आणि कालू. बालू तर तिकडे खातात, जा तिकडे जा. हे आता पुढा संपला आपला. हे बघा पायरी पण बघा. बालू हे कोण खाणार? इकडे इकडे बालू, इकडे बुबू, इकडे तू आता. आता बालूला मारेल तिकडे गेल्यावर, तो त्याच्यात गेला. आता तुम्हाला कॅमेरा दिसतोय का माहीत नाही, पण सर्व डस्ट आहे, डस्ट सर्व आपल्याला साफ करायला लागणार आहे, सर्व ए टू झेड. तुम्हाला दाखवू काय बघा, दिसला काय? आता हा आपण ओपन केलेला आहे आपला गोल्डन रूम. ठीक आहे, रूम आतमधून व्यवस्थित आहे, फक्त बाहेरून घाण आहे जरा.
रूम आतमधून एकदम छान आहे, फक्त आपल्याला बाहेरून आणि तरी आत- आतून एकदा पुसायला हवंय सर्व. ओके, कैऱ्या बघा, कैऱ्या वा. आता हे सर्व क्लिनिंगसाठी आम्ही दोन लेडीज बोलवले आहेत, आपले दोन स्टाफ मेंबर आहेत ना, त्यांना बोलवलं आहे. आजच्या दिवशी ते पूर्ण क्लिनिंग करतील. आणि आपली एक मार्चला बुकिंगसुद्धा आहे. एक मार्चला तेच गेस्ट येतात जे लास्ट एक मार्चला आले होते, त्यांची ॲनिव्हर्सरी आपण इकडे सेलिब्रेट केली होती. आई वडील आणि मुलगा ते येणार आहेत. आणि हा एकोणतीसचा महिना आहे, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस म्हणजे दोन दिवस पुढे, मग तिसऱ्या दिवशी आपली चेक इन आहे. तिथे आपला आपण ट्विन रूम पण चालू करून बघितलं, ट्विन रूम पण एकदम साफ आहे. ओके, आणि त्यासोबतच इथे आपला ट्विन टू पण मी उघडून ठेवलं आहे बघा, पण ऑन करून ठेवलं. सर्व रूम्स आपण ओपन केले, आतमधून रूम चांगले आहे, फक्त बाहेरून सर्व क्लीन करायला लागेल.
ये. अरे ये खाली.
काय बोलते,
सोफा कोणीतरी मोडलाय, खाली ओढला.
मोडलं आहे काय?
हा, ठीक आहे. वर जात होता तो असा.
कोणी मोडला काजल?
काय माहिती कोणी मोडला.
आता तुम्हाला इकडे सांगतो, दोघांना मी घेऊन चाललो ट्विन वन आणि ट्विन टूमध्ये. काय माहिती आता आपला जे लेडीज स्टाफ येतील दोघंजणं, ते एक भांड्याचा आवाज करत राहतील. आता नऊ वाजता येतील एक तासाने. ह्यांना झोपायचं व्यवस्थित आरामात, तर पाठचे रूम शांत आहेत आपले, पुढच्या ह्याच्यात गडबड होणार आहे. टॉवेल बिवेल नंतर देतो, टॉवेल साबण तुम्हाला नंतर देतो.
हा.
हे असे गेस्ट पाहिजे, स्वतःचे बेडशीट उशा बिशा घेऊन या. इथे कसं शांत झोपाल तुम्ही, तोपर्यंत पुढे जेवण बिवण सर्व बनवून होईल, ते येऊन सर्व करतील.
होय.
काय बाबू? हा हाय, आम्ही इथेच आहे, इथेच आहे आम्ही, हा इथेच आहे आम्ही, हाय हाय इथेच आहे. आता तुला चिच्ची बसली, इथेच बसली वा. गुड नाईट, लाईट बंद करा.
पंखा पण बंद कर. पप्पू, ते भाज्या बिज्या काढायला सांग, एका बॅगेत भाज्या आहेत.
हो हो चला, आज तीनच्या चेक इन आमचे दोन चेक इन झालेत, झोपा तुम्ही, चला.
चला, आपलं गरम पाणी पाठी चाललं आहे. आणि आता वाजले किती माहिती आहे का तुम्हाला? साडेबारा. फ्रेश झालं, फ्रेश पण नाही झालो अजून. अजून उठल्या उठल्या पाणी प्यालो. आणि मम्मी पण उठलेली आहे. वा वा. आम्ही बघा कुठे झोपलो होतो, ट्विन टू रूममध्ये झोपलो. मम्मी तिथे, काजल आणि मी इथे झोपलेलो. मी पण झोपलोच होतो, पण इकडे ठेवूया पाणी. जरा फ्रेश वाटलं. आणि आपले जे दोन स्टाफ मेंबर आले त्यांनी व्यवस्थित सर्व पुसून घेतलं, सर्व क्लीन केले बघा. हे काय कोण आली? बुबू इकडे, बुबू बुबू ए बुबू बुबू.